पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळं राज्यभरातून रोष व्यक्त केला जातोय. वैष्णवी हगवणे हिनं सासरी होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. या प्रकरणामुळं महिलांचा सासरी होणारा अमानुष छळ तसेच राज्यातील हुंडाबळी हे मुद्दे पुन्हा एकदा चर्चेत आले आणि त्यातूनच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या नेत्या रूपाली चाकणकर यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. विरोधी पक्षातील राज्यातील अनेक महिला नेत्यांनी चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. चाकणकरांच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीला टार्गेट करण्यात येत आहे. अजित पवार यांनी राष्ट्रवादी माझीच आहे असा दावा केला आणि भाजप महायुतीशी घरोबा केला. त्यानंतर छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे आणि आता रुपाली चाकणकर असे एक एक नेते कोणत्या ना कोणत्या वादात सापडतायत आणि प्रत्येक वेळी त्यांच्या विरोधात अत्यंत पद्धतशीर वातावरण निर्मिती केली जाते. कारण हुंडाबळी ठरलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणात सुरुवातीला अजित पवारांना थेट टार्गेट करण्यात आलं. एखादा नेता पक्षातील कार्यकर्त्याच्या आग्रहासाठी कोणाच्या निमंत्रणावरून लग्न समारंभाला जात असेल, पुढं कोणी चुकीचं वर्तन केलं असेल तर त्याला पक्ष किंवा नेत्याला जबाबदार धरावे का, हा वेगळा चर्चेचा विषय होऊ शकतो. पण महायुतीच्या सत्ता स्थापनेपासून राष्ट्रवादी अजित पवार गट एन केन प्रकारे लक्ष केला जातोय ही वस्तुस्थिती आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. Shiv Sena Thackeray गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी हुंडाबळी घटनेनंतर रुपाली चाकणकर यांच्यावर निशाणा साधला होता. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये रुपाली चाकणकर यांनी तत्परतेने कारवाई न केल्यामुळं अंधारे यांनी सोशल मीडियावर टीका केली. अंधारे म्हणतात की चाकणकरांची रुपाली असंवेदनशीलतेने वागली तरी ठोंबरेंच्या रुपालीनं दाखवलेली संवेदनशीलता, वैष्णवीचे बाळ कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यासाठी घेतलेला पुढाकार प्रशंसनीय आहे. दादा म्हणजे अजित पवार यांनी 100पैकी 90 प्रकरणात अत्यंत अकार्यक्षम ठरलेल्या महिलेला आयोगाचं अध्यक्षपद कोणत्या निकषावर दिलं असेल बरं, असा प्रश्न उपस्थित करत अंधारे हे गंभीर आहे याकडे लक्ष वेधतात. सरकारी यंत्रणा इतक्या हलगर्जीपणाने कशा काय वागू शकतात? पत्रकार परिषद घेणाऱ्या चाकणकर बाईंनी डायलॉगबाजी करण्यापेक्षा 10 प्रकरणं सांगावी ज्यात खरंच पीडितेला न्याय मिळाला असेल, असा जाबही अंधारे विचारतायत. यासोबतच अंधारे यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र लिहिलंय की चाकणकर यांचे समर्थक टीका करणाऱ्या महिलांचे फोटो मॉर्फ करतायत आणि आमची बदनामी करतायत, असं अंधारे यांनी पत्रात म्हटलंय.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा आणि चाकणकर यांच्यासोबत सोशल मीडियावर कायम आरोप प्रत्यारोपांमध्ये दिसणाऱ्या रोहिणी खडसे यांनी देखील चाकणकर यांच्या विरोधात भूमिका घेतली आहे. खडसे म्हणतात की चाकणकर यांच्या विरोधात पोस्ट करणाऱ्यांना धमकावण्याचा प्रकार सध्या सुरू आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. रूपाली चाकणकर या वैफल्यग्रस्त झाल्या आहेत. महिला आयोगाऐवजी आता धमकी आयोग असं नाव ठेवायला हवं. हुंडाबळी ठरलेल्या वैष्णवी हगवणेंच्या समर्थनार्थ त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी मोर्चा काढलेला नाही, तर रुपाली चाकणकरांच्या समर्थनार्थ हा मोर्चा काढला. चाकणकर स्वतःचं पद टिकवण्यासाठी असं आंदोलन करून घेत आहेत. पदाचा लोभ किती असावा हे या विषयावरून दिसतंय. महिला आयोगाची गुंडगिरी आणि दादागिरी सहन केली जाणार नाही. आत्ताच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा या धमकी देणाऱ्या आहेत आणि रुपाली चाकणकर यांची हकालपट्टी होणारच आहे, अशा शब्दात रोहिणी खडसे यांनी आक्रमक भूमिका घेतली. दुसरीकडं शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी देखील चाकणकरांविरोधात कठोर भूमिका घेत राजीनाम्याची मागणी केली आहे. पेडणेकर म्हणतात की महिला आयोगाच्या अध्यक्षा कितवी शिकलेल्या असाव्यात याचे काही निकष आहेत, परंतु कशा संस्कारी असाव्यात, संवेदनशील असाव्यात हे मात्र रुपाली चाकणकरांच्या अंगी अजिबात दिसत नाही. लोकांना ती चिल्लर म्हणते. चिल्लर या चाकणकर बाई स्वतः आहेत. आता हे लोक उघड उघड बोलायला लागलेत. अशा चिल्लर थिल्लर बाई अध्यक्ष म्हणून तुम्ही ठेवत असाल किंवा त्यांच्यावर कुठल्या संस्थेचा किंवा पक्षाचा दबाव नसेल तर महाराष्ट्र कुठे चाललाय? अशा बाईला पहिलं पदावरून काढून टाकावं, तिथे एक सक्षम महिला नियुक्त करावी, अशी मागणीही किशोरीताई करतायत. राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या अजित पवार गटाच्याच नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनीही टायमिंग साधत राज्य महिला आयोगावर निशाणा साधलाय. रुपाली पाटील म्हणतात की 6 महिन्यांपूर्वी मयुरी हगवणे हिने राज्य महिला आयोगाकडे तक्रार केली होती. यामुळं तिने राज्य महिला आयोगावर आरोप केलेत. तिने केलेल्या तक्रारींवर कार्यवाही झाली नाही असं मयुरीचं म्हणणं आहे. त्यामुळं राज्य महिला आयोग आणि पोलीस यंत्रणा यांची चौकशी व्हावी, यामध्ये काही कर्तव्यामध्ये कसूर दिसली तर निश्चित कारवाई करावी, असं मत रुपाली पाटील ठोंबरे यांनी व्यक्त केलंय. एवढंच नव्हे तर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया आणि करुणा मुंडे यांनी देखील रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या सर्व प्रकरणावर रुपाली चाकणकर काय म्हणतात तेही लक्षात घेतलं पाहिजे. वैष्णवी हगवणे प्रकरणात राज्य महिला आयोगाने घटना घडल्यानंतर सुमोटो याचिका दाखल केली. वैष्णवी हगवणे यांनी राज्य महिला आयोगाकडे कोणतीही तक्रार केली नव्हती. मयुरी हगवणे यांच्या बंधूंनी मेघराज जगताप यांनी 6 तारखेला तक्रारीचा मेल केला होता. त्यानंतर 7 तारखेला महिला आयोगानं बावधन पोलीस ठाण्याला पत्र पाठवून कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले.
त्याच दिवशी FIR दाखल झाली होती. तर दुसरीकडं त्याच दिवशी मयुरी हगवणे यांची नणंद करिश्मा हगवणे यांनी ही तक्रार दाखल केली. करिश्मा हगवणे यांची तक्रार मयुरी हगवणे यांच्या विरोधात होती. ही तक्रार देखील बावधन पोलीस ठाण्याकडे पाठवण्यात आली. करिश्मा हगवणे यांचं म्हणणं काय ते ऐकून घ्या आणि अहवाल सादर करा अशा सूचना बावधन पोलिसांना देण्यात आल्या होत्या. दोन्ही महिलांनी तक्रार केली होती. हा कौटुंबिक वाद होता. एकाच कुटुंबातील दोन क्रॉस कंप्लेंट होत्या, त्यानुसार FIR दाखल केली. मात्र मयुरी हगवणे यांनी 6 तारखेला पत्र पाठवले आणि 24 तासात FIR दाखल केली. 24 तासांच्या आत राज्य महिला आयोगानं कारवाई केली असा दावा रुपाली चाकणकर करतात. हुंडाबळी ही एक सामाजिक समस्या आहे. दुर्दैवी वैष्णवी हगवणे हिला सासरच्या लोकांनी त्रास दिला, तिला आपला जीव गमवावा लागला. पोलिसांनी या प्रकरणात आरोपींना अटक केली आहे. भारतीय न्याय संविधानाप्रमाणे त्यांच्यावर कारवाई होईलच. मात्र आता या प्रकरणाच्या आडून महिला आयोग असेल किंवा राज्यातील महायुती सरकार यांना पॉलिटिकल डॅमेज करण्याचा प्रयत्न सुरू आहे. एका स्त्रीला आपला जीव गमवावा लागलाय, तो परत येणार नाही, पण पुन्हा अशी एखादी वैष्णवी हगवणे पीडित ठरू नये म्हणून समाज आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपण काय काळजी घेतोय हे महत्त्वाचं आहे. आरोप प्रत्यारोपांच्या चिखलफेकीच्या प्रवृत्तीमुळं हुंडाबळीसारख्या अत्यंत संवेदनशील विषयाचं राजकारण होतंय का, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. याबाबत आपल्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.